नमस्कार मित्रांनो, काल देवरा पिक्चर बघितला, south चा पिक्चर, telugu, ही अर्थातच hindi डब पाहिला. या चित्रपटाच्या विषयीचं परीक्षण आधीच आलेलं होतं, मिक्स्ड रिॲक्शन्स होते. काही परीक्षणं अशी होती की आधीच सावध केलेली की फारसे काही चांगले रिपोर्ट्स नाही आहेत, चांगले रिव्ह्यूज नसलेले असे काही व्हिडिओज होते, ते मी बघितले होते, सावध झालेलो होतो. पण तरीसुद्धा असं वाटलं की अरे यार, ज्युनियर NTRची क्रेज आहे आणि इतके सारे होप्स आहेत देवराच्याकडनं, अनेकांना होप्स आहेत, तर हा पिक्चर बघायला पाहिजे असं मला वाटलं होतं. त्यामुळे तो बघितला आणि हाय रे माझ्या कर्मा, लिटरली मित्रांनो, मी एकाच वाक्यात ह्या चित्रपटाचं परीक्षण करू शकतो, फक्त एका वाक्यात बरं का. ते म्हणजे तुम्हाला जर झोप येत नसेल, तर हा पिक्चर जरूर बघा. कारण तुम्हाला खरं सांगतो, शेवटच्या 15-20 मिनिटांमध्ये या पिक्चरमध्ये नेमकं काय घडलं हेच मला माहीत नाहीये. कारण हा पिक्चर बघताना शेवटच्या 15-20 मिनिटांमध्ये मला लिटरली झोप लागली आणि तिथले जे डोरकीपर असतात त्यांनी मला येऊन उठवलं आणि त्यांनी सांगितलं, अहो पिक्चर संपला. And this is not exaggeration, this is not exaggeration, हे घडलंय, हे this is fact. देवाशपथ मी हे सांगू शकतो की हे असं घडलं माझ्या बाबतीत. आणि हे का घडलं? मला काय रात्री झोप झाली नव्हती व्यवस्थित वगैरे हे कारण नाहीये. The fact is की चित्रपटामध्ये काही वेगळं नव्हतंच. बाहुबलीमध्ये या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की बाप जसा असतो सेम तसाच मुलगा पण. अर्थात हे काय आत्ता आत्ता नाही झालेलं, हा फॉर्म्युला जितेंद्राच्या काळापासूनचा आहे की बाप पण जितेंद्रच आणि मुलगा पण जितेंद्रच, किंवा बाप पण राजेश खन्ना आणि मुलगा पण राजेश खन्ना. हा एक टिपिकल सेट झालेला पॅटर्न आहे. तोच बाहुबलीमध्ये पण हा फॉर्म्युला आला होता. आणि अलीकडे GOAT गोट नावाचा पिक्चर, ज्याच्यामध्ये तो विजय सेतुपती वगैरे, त्यात पण हाच प्रकार, बाप पण विजयच आणि मुलगा पण विजयच. शाहरुखचा जवान, त्याच्यामध्ये पण हाच फॉर्म्युला होता. म्हणजे सगळीकडे हा फॉर्म्युला कॉमन आहे. तीच गोष्ट इथे पण, ठीक आहे, हरकत नाही. आणखीन एक म्हणजे प्रचंड मारझोड. पण मारझोडीचं मला काही वावडं नाहीये, पण मारझोड ही सबसिडरी असायला पाहिजे, कथा स्ट्रॉंग असली पाहिजे, स्टोरी जबरदस्त असली पाहिजे, कॅची, मग मारझोडीचं काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. पण कथा इतकी प्रेडिक्टेबल आहे, इतकी प्रेडिक्टेबल आहे, काही नाविन्य नाही आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे ती जी ॲक्शन आहे ना, ती त्यांनी लाऊड करून दाखवली आहे, पण तेवढी एकटी ॲक्शन पुरेशी नाही आहे. दुसरी गोष्ट, अपील न होणारे कॅरेक्टर्स, म्हणजे काही परीक्षणांमध्ये janhavi kapoorच्या ॲक्टिंगचं प्रचंड कौतुक करण्यात आलंय, पण आणि तिचं ते जे गाणं आहे त्याचं पण कौतुक झालंय. मला काही फारसं विशेष ग्रेट ॲक्टिंग, म्हणजे तिचं ॲक्टिंग छान आहे, माहीमध्ये तिचं ॲक्टिंग सुंदरच होतं, लाजवाब, पण तिच्या वाट्याला या पिक्चरमध्ये फारसं काही आलंच नाही आहे. अगदी काय म्हणूया, मुख्य फोकस हा त्या NTRच्या कॅरेक्टरला इतका दिलेला आहे ज्युनियर NTRच्याकडे की ऑटोमॅटिकली दुय्यमच भूमिका येतात सगळ्यांना, इन्क्लुडिंग विलनला सुद्धा. त्याच्यामुळे janhaviच्या वाट्याला फारसं काही आलेलं नाही आहे. तिला तिच्या लेवलला जेवढं काय एवढं करता आलं तेवढं तिने ते केलं, पण तिचं जे कॅरेक्टर आहे, एक हिरोईन म्हणून तिचं ज्या पद्धतीने पात्र रंगवलंय ते रंगवण्यातच ते लेखक आणि दिग्दर्शक कमी पडलेले आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने ती हिरोईन तयार केलेली आहे, तिचं जे कॅरेक्टर उभं केलेलं आहे ते विशेष अपील होत नाही. म्हणजे मला तरी नाही अपील झालं, तुम्हाला अपील झालं असेल तर गॉड नोज. पण अतिशय प्रेडिक्टेबल कथा, चावून चावून चोथा झालेली सूत्र, म्हणजे काय म्हणूया, काही धक्कातंत्र नाही आहे काही या पिक्चरमध्ये. अनप्रेडिक्ट म्हणजे काय, एक स्टिरिओटाईप म्हणूया आपण ह्याला, स्टिरिओटाईप जे बाहुबली बघून आणि KGF बघून, सालार बघून, ते जवान वगैरे सारखे पिक्चर बघून जे तुम्हाला होतं ते आता नव्याने कसं क्रिएट करता येईल ना. हे असे सगळे पिक्चर जर झालेच नसते आधी आणि मग अचानक हा देवरा जर दाखवला असता तर मग वाटलं असतं की अरे वा, आपण काय बघतोय भयंकर वगैरे, असं ग्रेट बघतोय, याची जाणीव झाली असती. पण हे सगळं आधी बघितलेलं आहे आपण, नवीन काय दाखवतोय देवरा, काहीच नाही. ते saif ali khanचा तो काय भैरा विलन आहे, देवरा हिरो, पण बाप हिरो, मग त्याचा मुलगा काय वरा, हे सगळे रा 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 भैरा खैरा फैरा सगळे जे काही आहेत ते काहीही प्रभाव पाडू शकत नाहीत, प्रेक्षकांच्या मनावरती राज्य गाजवू शकत नाहीत. उगीचच कौतुक करायचं म्हणून कौतुक करणार नाही. ज्युनियर NTR हा एक चांगला ऍक्टर आहे, janhavi एक उत्तम अभिनेत्री आहे, पण म्हणून उगीचच मी या चित्रपटाचं कौतुक करणार नाही. पिक्चर आवडला तर आवडला म्हणणार, नाही आवडला तर नाही आवडला म्हणणार. त्यामुळे मी या चित्रपटाचं काही स्टार रेटिंग पण देणार नाही. मला इतका थर्ड रेट वाटला हा पिक्चर. एकाच वाक्यात पुन्हा एकदा, जर झोप येत नसेल तर हा पिक्चर जरूर बघा. शेवटच्या 10-15 मिनिटात मस्त झोप लागेल तुम्हाला. असो मित्रांनो, मी हे परीक्षण इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. ओके, धन्यवाद. Bye bye, take care.